तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारांसाठी आयोजित ‘व्हाईस ऑफ मीडिया’ चा नवीन जिल्हा कार्यकारिणी व पदग्रहण सोहळा तसेच पत्रकार विमा पॉलिसी वितरण कार्यक्रम जानेवारी 10 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम जिल्हा पत्रकार भवनाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. आमदार गायकवाड यांच्या पुढाकाराने कार्यक्रम यशस्वी. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड होते. त्यांनी पत्रकारांसाठी विमा पॉलिसी उपक्रम राबवून जिल्ह्यातील पत्रकारांसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. यावेळी प्रमुख उपस्थितीत ‘व्हाईस ऑफ मीडिया’ चे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, राज्य संघटक सुधीर चेके पाटील, राज्य कोअर कमिटी सदस्य अरुण जैन, विदर्भ संघटक सिद्धार्थ आराख, राज्य कार्यवाहक लक्ष्मीकांत बगाडे आणि विभागीय कार्यवाहक अजय बिल्लारी यांचा सहभाग होता. पत्रकारांसाठी विमा संरक्षण व काळ्या कोटांचे वितरण या उपक्रमात जिल्ह्यातील 400हून अधिक पत्रकारांच्या विमा पॉलिसीचे वितरण करण्यात आले. या सोहळ्यात पत्रकारांना काळ्या कोटांचे वितरणही करण्यात आले, जे पत्रकारांच्या ओळखीचे प्रतीक मानले जाते. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील पत्रकारांच्या संरक्षण व कल्याणाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. नवीन जिल्हा कार्यकारिणीची निवड. कार्यक्रमादरम्यान बुलढाण्याच्या नवीन जिल्हा अध्यक्षपदी कृष्णा सपकाळ यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर जिल्हा कार्यकारिणीचा नवीन संघ निवडण्यात आला. या निवडीमुळे जिल्ह्यातील ‘व्हाईस ऑफ मीडिया'च्या कार्याला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. पत्रकारांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल. पत्रकारांच्या संरक्षणासाठी विमा पॉलिसी वितरणासारख्या उपक्रमांमुळे ‘व्हाईस ऑफ मीडिया'च्या कार्याची प्रशंसा होत आहे. हा कार्यक्रम केवळ एक साधा सोहळा नसून पत्रकारांच्या हक्क आणि सुरक्षेसाठी उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. बुलढाणा येथील हा सोहळा राज्यभरातील पत्रकार संघटनांसाठी प्रेरणा ठरेल, अशी भावना व्यक्त केली जात आहे. या उपक्रमामुळे पत्रकारांच्या सुरक्षेसाठी आवश्यक असेल ते सहकार्य करण्याची भूमिका ‘व्हाईस ऑफ मीडिया'ने स्पष्ट केली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.